हिमायतनगर विधानसभेचे माजी आमदार यांनी आज हिमायतनगर शहरातील परमेश्वर मंदिराचे दर्शन घेत हिमायतनगर शहरातील प्रतिष्ठित व्यापारी व नागरिकांना भेट देत दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी हिमायतनगर शहरातील राजकीय पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते, प्रतिष्ठित व्यापारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. शहरामध्ये दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या नेतृत्वाखाली हदगाव तालुक्यातील सरपंच व उपसरपंचांनी शिंदे गटातून माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्षात केला प्रवेश. याप्रसंगी पत्रकार बांधवांशी बोलताना माधवराव पाटील जवळगावकर यांनी असे सांगितले की किशोर पाटील रोईकर तालुकाध्यक्ष हदगाव, दिलीपराव चव्हाण जिल्हा उपाध्यक्ष, संदीप पवार उपसरपंच कवाना, कैलास आडे माजी सरपंच बामणी तांडा यांच्या उपस्थितीत माजी सरपंच कवाना मदन रामधन राठोड, सेवा सहकारी सोसायटी माजी सदस्य प्रमोद राजू जाधव, किशोर परसराम राठोड पत्रकार तांडा वाणी यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला असे जाहीर केले.
येत अभिनंदन. हां, असं सांग.
आज दीपावलीच्या प्रथमतः मी हदगाव हिमायतनगर तालुक्यातील सर्व मायबाप जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. आज दीपावलीच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे शहरामध्ये मार्केटमध्ये सर्व व्यापारी बंधूंना सगळ्यांना भेटून त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आणि तसंच आत्ताच मग आमचे कवाना येथील आमचे माजी सरपंच आमचे राठोडदादा, तसेच आमचं प्रमोद जाधव परिषद पंचायत समितीमध्ये निश्चित त्या गटातील त्या गणातील उमेदवाराला त्याचा खूप त्या ठिकाणी फायदा होणार आहे. त्यांचं त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून त्या गटामध्ये काँग्रेसचं वर्चस्वसुद्धा या ठिकाणी वाढलेलं आहे. म्हणून मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि परत एकदा दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.